सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
रोड शो दरम्यान मुस्लिम युवकांनी दाखवले मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे. मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी रामगिरी महाराजांना पोलीस सुरक्षा देण्यात आली होती. याचा निषेध करत या मुस्लिम युवकांनी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवले. मुस्लिम युवकांनी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पाहतच राहिले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.